नमस्कार मित्रांनो, आज 1 एप्रिल आपला बड्डे असल्या कारणामुळे आपण मार्केटला आलेलो आहे. बघू शकता, इकडे आपण ओजडी घेतलेली आहे, इकडे डेट घेतलेले आहे. बघा असे डेट, 200 रुपये डेट. आणि इकडे मुंड्या घेतलेल्या आहेत आपण 5-6. इकडे भुजायचं पण काम चालू आहे मुंड्यांचा, तुम्ही बघू शकता. आज भरपूर काही आहे, संध्याकाळी फुल धुडगूस होणार आहे आता. नमस्कार मित्रांनो, इकडे आपले 4 डेट साफ करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडे या मुंड्या आहेत, तुम्हाला दाखवलेलंच आहे आपण कुठे गेलेलो, काय काय आणलंय. आणि इथे आता वजडी साफ चालू आहे, हे खूर आहेत आणि हो आपला मटण आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर काय असं आहे. आणि असा आपला संध्याकाळचा इकडे प्रोग्राम आहे. हे आपली अशी जागा आहे, फ्रीज पूर्ण भरणार आहे. चला आता आपण बाजारात आलेलो आहे, भरपूर काय घ्यायचं आहे अजून सामान, काकडी, गाजर, मुला, तुम्ही बघू शकता.
30 का आधा किलो, पाव किलो बेच.
पहले कमवा 2 दिन पहले लगौले होते तो काहे बुखार हो? 20 का पाव.
30 का आधा किलो, 20 रुपये पाव.
मित्रांनो, इकडे झोपड्यात रेंज नसते म्हणून नवीन राउटर लावत घेतलाय आपण, वायफायवाला आलाय. तुम्हाला जर कोण गावामध्ये कोणाचा वायफाय लावायचा असेल तर शुभमशी संपर्क साधा. तुम्हाला या व्हिडिओच्या एंडला शुभमचा नंबर टाकणार आहे मी, तेव्हा तुम्ही बघा. हा नंबर जो दिसतोय या व्हिडिओच्या एंडला तो शुभमचा आहे. तर तुम्ही बिंदास, तुम्हाला वायफाय लावायचा असेल तर या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर सांगा.
इकडे असा आपला नवीन राउटर आलेला आहे आणि इकडे आपण आता इथे वायफाय लावणार आहे, म्हणजे या परिसरामध्ये नेटचा कोणालाही प्रॉब्लेम राहणार नाही. तुम्ही बघू शकता, संध्याकाळी या जागेवरती फुल धुडकूस पार्टी आपली. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. तर कोणाला कोण गावामध्ये वायफायची सुविधा पाहिजे असेल तर शुभमशी संपर्क साधा, मी सांगितलेलंच आहे तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आपण सकाळी सकाळी मार्केटवरून मुंड्या तर आणलेल्या आहेत, तुम्ही बघितल्यातच. इकडे आता आपला कांदा मस्त लालसर झालेला आहे आणि आपण जे आता 4-5 मुंड्या आणल्यात ते आता आपण आता इकडे बनवणार आहे. तुम्ही बघतच आहेत सर्व कशी काय प्रोसेस चालली आहे. तर संध्याकाळी खूप धुडकूस होणार आहे पार्टीमध्ये. तर आपण ज्या ज्या गोष्टी आणल्या त्या आता सगळ्या इकडे बनवायला सुरुवात केलेली आहे.
हॅलो गाईज, इथे भाकरी करत घेतली आहे. पप्पाचा बर्थडे आहे त्याच्या कारणामुळे. इथे आई आणि मम्मी, तुम्ही पण या बर्थडेला. आणि इथे कोबी किसत घेतली आहे इथे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघतच आहेत का आता आपण इकडे वजडी बनवत घेतलेली आहे. वजडी पण आहे मस्तपैकी चाकण्याला, डाल वजडी आणि अख्खे मसाले टाकले जातात. वजडीचा बेत चालू आहे हा. मित्रांनो, आता इकडे आपला कांदा शिजून झालेला आहे आणि आपण आता याच्यामध्ये मसाला टाकत आहे. तर आता आपला इथे मसाला टाकून झालेला आहे मित्रांनो. वजडी पण भरपूर आहे. आता थोडा वेळ आपण हे मसाला शिजवून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपण जी वजडी आणलेली ती आपण आता साफ बीफ करून रेडी केलेली आहे, तुम्हाला दाखवलेलीच आहे. ती आता आपण वजडी टाकू आणि वजडी टाकून झाल्यानंतर शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण डाळ टाकणार आहे. तर चला, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये संध्याकाळची कशी मजा केली आपण बड्डेला आणि पार्टीला कशी धमाल केली ती तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
या शेजवान चटणी बनवून घेतली बघा, अजून रेडी झालेली नाही, अजून भरपूर काय बाकी आहे याच्यामध्ये. बस बस बस, जास्ती नको. या मित्रांनो, आता आपण चना कोळीवाडा घेतलाय कालवत, बघू शकता. भरपूर पसारा झालाय. हा मैदा आहे, त्याच्यामुळे क्रिस्पी होतात चणे आपले, बघू शकता. मैदा थोड्याच प्रमाणात वापरायचा, जास्त पण वापरायचा नाही. इकडे डेट
डेट धुवायला घेतलं.
आणि हा कॉर्नफ्लॉवर आहे, हे बघू शकता तुम्ही. चला या मित्रांनो, आता इकडे आपली तिरापणी बनवून घेतले बकऱ्याच्या देठाची. एकदम थोडासाच कांदा टाकलाय,
सुका करायचा ना,
लागूट तिकूट. हा
चाकण्याला आहे ना तो.
चाकणा स्पेशल तिरापणी. आणि इकडे आता आपण मस्तपैकी चिकन पण काढून घेऊ लॉलीपॉपचे. लॉलीपॉपचं चिकन काढून घेतलंय.
मित्रांनो, इकडे आपली मुंडी रेडी झालेली आहे. इकडे आपले बकऱ्याचे देठ आहेत, हे चाकण्यालाच आहेत सर्व काही आयटम. आणि इकडे आपण असा थंडा आणलेला आहे आणि गरम पण आणला आहे आपण, फ्रीजमध्ये आहे गरम. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपली वजडी पण रेडी झाले, तुम्हाला बनवताना दाखवलेलीच. हे आपले लॉलीपॉपचं चिकन कालून झालेलं आहे आणि आपला चना कोळीवाडा आहे. मित्रांनो, आपल्याला बायकोनी बड्डेसाठी गिफ्ट घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
बर्थडे बॉय आता रेडी होत आहे.
चला पार्टीमध्ये भेटा. नमस्कार मित्रांनो, इथे आस्ते आस्ते आपली मंडळी जमा झालेली आहे, बघू शकता. <laughs> एवढी जण आता आलेली आहेत. बघूया पुढे आता कोण कोण येतात. फयाज बाय अजून त्याचा रोजा सुटलेला नाही. तर आता आपली सगळी मंडळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. प्रवीण मेवण्याला तर तुम्ही वागताच. इकडे आपले सासरे बसलेत. चला आता आपली पार्टीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
थांब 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 थांब.
समोर समोर बघा. हे पेटो पेटवा.
थांब थांब. गझल लाव, गझल दिलदारची.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you.
अरे लेट येणार रे यार.
थांब रे, थांब थांब.
खायसाठी बोलायला हे वाढवला बोल.
दिलदार की फैमिली अभी विश कर रही है Rahul Koli को. थांबणार रे, अरे थांबणार रे.
20 ते तीन पोरं आणले.
काला राहुलला.
या पटापट चला.
इकडे बघ राहुल.
ये गोगाट घाल ना जरासा. गाणी लाव ना.
ये अजय.
गाणी लागा ना.
गाणी लगा.
अरे या पटापट पटापट या.
टाटा लागा.
थांब गदू थांब.
हा, सही रे, सही रे, अरे सही सही रे.
हात काढ ना, हात काढ ना.
थांब मला ना त्याला मी
डेंजर रे.
ये ये प्रवीण.
राहुल.
प्रवीण.
साइड वा, साइड वा.
तारा मारायचे
हेलो हेलो गदुच्चे.
हे फोटो पाठव मला.
Completely at your job is shape your body.
हा, ये आला घे.
If you said yes to any of these, you must be a strong, independent woman.
या शो.
फ्लॅश बंद.
मला नाही माहिती, मी नाही व्हिडिओ घेतला.
ये मांजरी ये ना.
जे साई फोटो काढ.
नाही, मी नाही. फोटो प्रवीण, फोटो काढ. अरे पंड्या, तो काय चाललंय तुझा?
अरे इकडे बघ कसला कागद घेतलाय ती. बाबू.
बोलवा बोलवा.
ए मामू.
कापू का?
प्रवीण, तुझ्या घे ना फोटो काढ ना प्रवीण.
उचल बनवा.
नाही नाही, यो बी भारी आहे. यो बी लेटेस्ट.
जा ना, जा रे. जा.
Happy birthday dear Rahul, happy birthday to you.
ब्लॉग बनले.
व्हॉट्सअपला आहे माझ्या त्या दुसऱ्या जुन्या मोबाईलवर सेम असाच आहे. पप्पा बोलता माहिती आहे का, मी ग्रुप खोलला व्हॉट्सअपचा. तर पप्पा ना आता रूम मध्ये ना आपल्या केसा अशी अशी करून
दे म्हणा तू ये.
रे.
2017चं का 16चं काहीतरी आहे ते. सेम असंच असंच.
जिजूला आवरी मोठी दिली रे बोलू. नाही नाही नाही, तोंडाला मारू नका, लावू नका तोंडाला.
हा झाला.
राहुल कोहलीचा ओरिजिनल.
मित्रांनो, SKD group आपला पूर्ण आलेला आहे इकडे, बघू शकता. रामाने आणखी
आहे रे बाकी पोरांमध्ये आहे अजून, पोरांमधनं गेला नाही बाई.
छोट्या भाऊ.
चल ना अजय, एक बार तो नाच. हा, मला नाही नाच.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me free.
नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 2 वाजून 44 मिनटं झालेत, बघू शकता. आणि इकडे आता आपण मटण शिजवणार आहे. हे बघा, चाकण्याला आता हे मटण बनवणार आहे आपण इकडे. तुम्हाला आता हे मटण रेडी झाल्यानंतर दाखवतो. इकडे आपली पेस्ट रेडी आहे. आता हे मटण आपण पिवा बनवणार आहे. हा रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा काय ते. या मित्रांनो, आपला मटण रेडी झालेला आहे. जेवायचं काम चालू झालं आहे आपल्या इथे. या जेवायला.
अजून काही?
अजून काय बोलतो बोल. नमस्कार मित्रांनो, काल रात्री आपला वाढदिवस साजरा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एवढा चिकन अजूनही उरलेला आहे. हा कमीत कमी 3 किलो चिकन होईल. हा कलेजी डेटा आहे, हे खूर आहेत, हा मटण आहे. भरपूर काही गोष्टी उरल्यात. आज दुपारी आपण याच्यावरतीच ताव मारणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण रात्री खूप खूप पार्टी केलेली आहे आणि आता हा दुसरा दिवस उगवलेला आहे.
बघ ना, त्याला किती फोन येतं का पटकन ये, पण त्याचा विचार काय, खाऊनच जा.
तर तुम्हाला दाखवलेलंच आहे का रात्री काय काय उरलंय ते. तर आपला हा मित्र आहे जो टोकोड्यावरून आलाय, तो वस्तीलाच होता आणि माझ्या वाढदिवसाला आलेल्या सगळ्यांचे आभार मानतो मी. तसेच आपले सासरे विजय देशेकर यांनी वाढदिवसाला येऊन माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो. तरी तुम्हाला मला सांगायचं आहे का मी वाढदिवसाचं कोणालाही आमंत्रण केलं नव्हतं. सर्वजण आपापल्या इच्छेने आलेले आहेत आपल्या वाढदिवसाला. आणि जर तुम्हाला आपला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.